फ्रेंड नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे मित्रांनो की खूप महत्त्वाचा आहे बरं का, स्किप न करता कंटिन्यू करा. कारण मी आतापर्यंत प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगत आले की सासरच्या विषयी, नवऱ्याच्या विषयी, आणि आता पण कुठेतरी मी त्याच विषयावर, हा विषय मला आता थांबवायचा नाही आहे, मुळीच थांबवायचा नाही आहे. मी अन्यायाविरुद्ध लढणारी मुलगी आहे, अन्याय सहन करून घेणाऱ्यातली मुळीच नाही आहे. पण काय म्हणतात, स्त्रीचा मुकदमा किती असतो असं म्हणलं जाते, तर त्याच मुकदम्याअंतर्गत माझा मुकदमा 50% आणि जेंट्सचा मुकदमा 100% असतो. ह्याचा 100% आहे म्हणून हा असा घोड्यावर बसला आहे. तुम्ही बघितलंच आहे, काही लोकांनी बघितलं आहे किंवा काही लोकांनी व्हिडिओ स्किप केला आहे, बघितलं नाही. आणि लास्टला व्हिडिओ रेकॉर्डिंग मी सोडलेली होती महागडच्या व्हिडिओमध्ये बरं का. तर त्याच्यामध्ये काही लोकांनी बघितलेलं आहे की तो कसा किती आणि किती खालच्या थराला जाऊन मला बोललेला आहे, किती खालच्या थराला जाऊन बोलू शकतोय किंवा त्याच्या शब्दातून, त्याच्या भाषातूनच माणूस किती खालच्या थराचा असेल हे पण ओळखलं जातंय. आणि ज्यांना ओळखता आलं असेल त्यांनी ओळखलंय बी. तर हे बघा, त्या दुष्ट माणसानं एकतर माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंय बरं का, केलंय ते केलंय, आणि आता माझ्या पोरांच्या मागं लागला हातपाय धुवून. मला सांगा, जर आता मी तुम्हाला म्हणलं ह्या यूट्यूबवरच्या एक्क्यावी लेडीजला किंवा जेंट्सला म्हणलं की मला तुमचं आधार कार्ड लागणार आहे, तुमच्या आधार कार्डामुळं कुठंतरी ह्या लेकरांचं दोन चांगलं होणार आहे, तर तुम्ही चांगल्यासाठी किती लोकं पाठवता ना आधार कार्ड, तुम्हीच सांगा मला. किंवा तुमचा एक कुठलाही डॉक्युमेंट्स माझ्या नोकरीसाठी लागायला आहे, मग जर तुमच्या मनात माझं खरंच चांगलं व्हावं हे वाटलं असेल, वाटतंय किंवा वाटत असेल, तर तुम्ही मला ती डॉक्युमेंट्स माझ्यापर्यंत पोहोच करून देणार नक्कीच. तर हा हरामखोर भाड्या, हा नालायक छपरी, ह्याच्या आईबापाने ह्याच्यावर किती घाण खालच्या थराचे संस्कार केलेत. सुरुवातीला त्याच लोकांवर चांगले संस्कार नाहीत, तर ह्याच्यावर कुठून चांगले संस्कार येणार आहेत? आता म्हणत्यात असं बोलती तसं बोलती, हिला बोलायचं अक्कल नाही, डायरेक्ट शिव्यागाळ करती या यूट्यूबवर, आम्हाला ऐकू वाटत नाही असं बोलता. पण पब्लिक तुमच्यासाठी नाही आहे. मला एक तळमळीची विनंती, कुठंतरी तुम्ही मला सपोर्ट करा. ह्या माणसा मला असाच काहीतरी मार्ग सुचवा की मी काय करावं ह्या माणसाचं. ही दोन लेकरांचं, त्या दोन चिमुकल्याचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यावर टपून बसलेला आहे. मी आज 5 दिवस झालं त्याला कॉल करत आहे, माझा कॉल एक तर कट करून टाकतोय, उचलत नाही आहे. आणि उचलला तर मला म्हणतंय का काय काम आहे, आणि ते काम तर 100 वेळेस सांगितलं की मला डॉक्युमेंट्स पाहिजेत, मला डॉक्युमेंट्स पाहिजेत, अनुष्काचे दादाचे आधार कार्ड निघत नाही आहे, ह्याचं आधार कार्ड पाहिजे, आधार कार्ड लागणार आहे. आणि जरी त्यांचं आधार कार्ड नाही निघलं तरी बापाचं आधार कार्ड मागतेत, म्हणून ह्याचं आधार कार्ड पाहिजे मला.
ह्या नालायकानं एवढा हट्टी तटीला पडलाय ना हा गुखाऊ माणूस, नासका टाकून दिलेला छक्का. ह्या छक्क्यानं एवढं आटीतटीला पडलाय की ह्या छक्क्याचं काय चांगलं होणार आहे? माझ्या लेकरांना डॉक्युमेंट्स नाही देऊन काय चांगलं होणार आहे? आज 5 दिवस झाले मी फोन लावते, अजून माझ्यापर्यंत डॉक्युमेंट्स पोहोचला नाही. आणि मी फोनवर मागायले तर मला खालच्या थराला जाऊन शिवीगाळ केली. मला म्हणतो की माझे मुलं, ते मुलं माझे नाही आहेत, कुणी काढलेले आणि कुणी उपशिलेले, डायरेक्ट अशा भाषा वापरल्यात मला. इथं काळजाला बाण लागल्यासारखं झालं. माझी इज्जत घेऊन दोन लेकरं पैदा करून जर त्या लेकराला माझे नाहीत असं म्हणणारा हा नीच खालच्या थराचा कुठं फेडल? ह्याच्या गांडी तोंडात आळ्या किड्या पडून मरण हा, तडफडून मरण भाड्या, चांगल्या मरणानं मरायचा नाही हा. अरे तू काय नांदविणार मला? तू नांदविणाऱ्या भोकाचा छक्का तवाच नांदविला असतं. अरे लेक तुझी 11 वर्षाची झाली, तू तर माझी नाहीच म्हणलास भाड्या गु खाऊ. तुझ्या रेकॉर्डिंग जपून ठेवल्यात मी, त्या लेकरांना एक दिवस दाखवते आणि तुझी लायकी कशी उतरवते बघ. आजच तुझी लायकी नाही आमची. तू म्हणतो ना माझी अवकात काढतो ना, तुझीच अवकात नाही आहे भाड्या. तुझं काय रे खरं, काय तुझं खरं? महागना मोरीन खंडोबाची वारी, छक्काच होतास काही की म्हणून दोन दोन बायका तुझ्यापाशी राहिल्या नाहीत. आणि अजून आम्हाला ज्ञान शिकवतो, आमची अवकात काढतो आणि लेकरांना म्हणतो माझे लेकरं नाही तर कोण्या ठोक्याने काढलेत त्याला माग. आधार कार्ड डायरेक्ट काय म्हणला, कोण्या ठोक्याने आधार कार्ड म्हणजे कोण्या ठोक्यानं लेकरं पैदा केलं आणि त्याला माग. किती खालच्या थराला जाऊ शकतो हा माणूस. खरंच मी काय करू मला काही कळना झालंय बघा. लय ह्या माणसाने मला ताप दिलाय. माझं लग्न करून माझं आयुष्य बरबाद केलंय, पण एक कागद द्यायची ह्याची नियत नाही. म्हणजे किती वाईट चित्तोय हा माणूस. ह्याची ना ह्याची चप्पी करून अशी शेंदूर लावून गावात धिंड काढावं लागती ह्या भाड्याची, भाडखाऊची. ह्या लेकराचं वाटोळं करायला ह्या भाड्या आधार कार्ड देत नाही म्हणजे. खरंच आता मला लय असं त्याचं चप्पल ना असं गोत बुडून फट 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 चप्पल घातले का हा जागेवर येऊ शकतो. आणि काय करू शकतीस तुम्हाला म्हणला, काय करू शकतीस? काहीच माझं वाकडं करू शकत नाही. शेट उपट उपटायचे, डायरेक्ट अशा भाषा वापरल्या माझ्यासोबत. तुझी लायकी दाखवून द्यायला आम्हाला वेळ लागत नाही, पण आम्ही तुझ्यासारखे माणुसकी टाकून देऊन जगत नाही, कळलं का? आणि तू जर लय भाड्या, कसं असते ती ह्या माणसाचं काम कसं सांगते तुम्हाला. ते आपलं आता आमचं एक कुत्रं आहे बघा काळं, त्याचं नाव बंडे आहे. ती बंडे आमचा असा इथंच भुकतंय, त्या रस्त्यापर्यंत बी जात नाही. रस्त्यावर जाऊन त्याची ताकद बी होत नाही भुकायची. आम्ही जर सोबत असलो तर आमच्या महागं लपतंय, आणि घरी जर कुणी आलं तर ते कुत्रं भुकतंय. तसं त्या माणसाचं काम झालंय, तिथून भुकायचं, वव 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 करायचं, काही बी भुकायचं. पण त्याच्या जर गांडीत खराच दम असता ना तर ही कोर्टात येऊन मन बरं तू माझी लेकरं नाहीत, मग मला तेव्हा तुझी कळण तुझी लायकी काय ते, आणि तू किती किती मर्द आहेस. तुला छक्काच म्हणायचं सोडून देते बघ पुन्हा. तू नुसतं मन कोर्टात जाऊन.
<clears throat> सॉरी, ती जरा आई आलती आमची, त्यामुळं मला म्हणजे बोलावंसं नाही वाटलं. <clears throat> तर त्यानं म्हणावं कोर्टात येऊन, कोर्टासमोर उभा राहून की लेकरं माझे नाहीत, कोण्या ठोक्याने पैदा केलेत बघा, असं म्हणावं. त्या टायमाला मला खरा आनंद होईल. तिथं उभा राहून म्हणावं ह्या छक्क्यानं, तू म्हणच चांगलीतलं तर कुत्रं कुठं बी भुकतंय वौ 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 करून, तू इथं येऊन भुक असं कोर्टामध्ये, मग बघ तुझ्या कशा गांडीच्या चांबाट्या निघुसता हानते तुला पोलीसवाले, बघ तू, तुला शिक्षाच भेटन त्या टायमाला तू असं बोललास की. मला माझ्यापाशी तुझी गुरगुरी चालायली होय भाड खाऊ का, तर मी बाईची जाते म्हणून काय बी फायदा उचलाव का? मला सांगा मित्रांनो, मैत्रिणींनो, जर तुमच्याच कुठल्या मुलीसोबत असं झालं, तिला दोन लेकरं असले, त्यांच्या शाळेसाठी अडचणी येत असतील किंवा तुमचे डॉक्युमेंट्स तुम्हाला देत नसेल, तुम्हाला आडदांड पण पद्धतीने म्हणजे त्यांचं रिॲक्शन चुकीचं असेल, तुम्ही ज्या टायमाला मागतात आणि लेकरांचं कागदा वाचून शिक्षण रोखत असेल, तर तुम्ही काय करता त्या टायमाला सांगा. आणि तुमच्याच लेकीला त्याचे लेकरं असताना जर म्हणलं माझे लेकरं नाहीत, मग तुम्ही काय करणार त्या टायमाला? मला कमेंट करून नक्की ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. कारण सगळे मला आजपर्यंत नावं ठेवत गेले, त्याला शिव्या दिल्या, त्याला बोलली, त्याला बोलली, पण हे जे वागतोय त्याचं काय? बरं ठीक आहे, सगळे म्हणतात मला प्रॉपर्टीत हक्क सोडू नको, तुझं वाटुळं केलंय, आयुष्याचं वाटुळं केलंय. बरं माझं अर्ध आयुष्य मी घातलं ना असंच गौऱ्यात गेलं, त्याची प्रॉपर्टी बी नाही ना, आमचा वनवासच करून टाकला इथून तिथून सगळा. सासऱ्यानं घरात कोंडून मारायचं, सासूनं मला कुठं घरात काय खायला वस्तू घेतली किंवा कुठल्या वस्तूला हातातल्या वस्तू हिसकावून घ्यायच्या, काय म्हणाय गेले की लगेच मारहाण करायची किंवा मला शिवीगाळ करायची, आदळआपट करायची, सारखं ठासलं ठुसलं द्यायचं. हे किती मला सासरवास केला ह्या दीर म्हणणाऱ्यानं. मला बायकोच्या वरच्या घाणघाण शिव्या द्यायच्या, हानमार करायची, घरात काही खायलं की शिव्यागाळ करायच्या, घरातलं खाती चोरटीच आहे, नाही कधी चोरलं तरी असं मला एवढी घाणघाण शिवीगाळ करायची. रात्री बेरात्री उठवायचं कोण्या बी टायमाला, ह्यांनी रानात पाठवायचं, कसं बी किती बी काबाड कष्ट करून घ्यायचं, काय आणा ठेवा म्हणलं की तुझ्या मायबापाकडून आण म्हणायचं. कशामुळे माझे आईबाप मोकळे होते का ह्यांना द्यायला? आणि ह्यांनी नाही शेवटी काय दिलं माझ्या लेकरा बाळांना. एवढे कसे घाण लोक माझ्या पदरात पडले असतील देवा, मी कुठं पाप केलं तर मला काही कळाना झालंय. आणि ह्या लोकांना माझा विश्वास येत नाही, असं वाटतंय मी खोटं बोलते, खोटं बोलते. पण कुठंतरी हे थांबलं पाहिजे, कुठंतरी थांबलं पाहिजे मला असं वाटतंय. हे लोक असं का वागतात माझ्यासोबत, मलाच तुम्ही सांगा, मला ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्हीच मला आता काय ती राय सुचवा. ह्या भाडे खाऊन मला आज लय शिव्या दिल्या, तसं माझं दिमाग डोकं दुखायला लागलंय माझं. डायरेक्ट म्हणते मी ठोक्या घेऊन लेकरं पैदा केलेत असं म्हणते. लेकरं त्याचेच आहेत, मला खात्री आहे, माझ्या बाळूमामाला खात्री आहे. हे बाळूमामा आता बघ रे बाबा, त्याचं लय आत्ती झालंय, तूच काहीतरी शिक्षा कर त्या माणसाला, कुठं ना कुठं ह्या गोष्टीची त्याला चाणक्ष दी.
ह्याला एखादा मोठा कॅन्सर होऊ दे, त्याशिवाय ह्याला कळत नाही आपण किती मोप पाप केलंय ते. ह्याच्याच तोंडातले घास हिसकावून घेतले ना देवानं, मग ह्याला कळन की आपण किती घमंडीत बोललो, कुणाचं तरी वाटोळं करायला लागलोय म्हणून. तू एका कागदामुळे जर त्या चिमुकल्याचं शिक्षण रोखत असलं तर तुझ्यासारखं वाईट कोणीच नाही. आणि आज मी बाळूमामाची भक्त आहे तर बाळूमामा तुला कधीच नाही माफ करणार. आज जे तुझी ज्या नियतीमध्ये चाललंय, तुझ्या इतक्या नियतीत खोट आहे ना, त्याची तुला शिक्षा नक्कीच भेटल. तू एवढं खालच्या थराला जाऊन मला बोलला बोलला, किती घाण घाण बोलला, परत काय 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 म्हणला, शेत बी दुसऱ्याच ठोक्याला माग, माझे तर कोणी ह्या जगात ठोके नाहीतच, पण ही म्हणतो की ठोक्याला माग, ह्याला माग, त्याला माग. कसं देईन कोण? ह्यानी माझ्यासोबत लग्न करीन, ह्यानी हुंडा घेईन, ह्यानी माझ्यासोबत झोपन, दोन दोन लेकरं काढून ठेवन आणि असं सोडून देईन. आणि पुन्हा शेवटला ह्याला द्यायची वेळ आली की काय म्हणेन, तू दुसऱ्याला माग. ह्याला भोंगळं करून मारावं लागते, उलटं करून. लय माझ्या तर मस्तकात बसलाय आणि मला म्हणते माझं काय वाकडं करणार आहे. झाटा उपट्या, तुझं वाकडं मला काहीच करायचं नाही, फक्त तुला माझ्या लेकराचे कागद मागितले होते. आणि तू म्हणलास ना मी तुला नांदवतो, तू आमची एवढी बदनामी केली, आमचे व्हिडिओ टाकले. मी नाही, मी तरी व्हिडिओ टाकलाय, दुसरे असते ना तुझं घरदार जाळून आले असते सगळं. अवघं आम्ही गरीब माणसं आहेत म्हणून आम्ही गप बसलो, नाही तर तुला सोडलं असतं का असं ढिलं गुखाव्या? लोकाच्या लेकराची इज्जत घेऊन वाटावर पडल्यात का लोकाच्या पुरी? एवढी तुला आनंद मजा वाटायला लागलाय. हां, आणि तसली कुणी दुसऱ्यापाशी खाली झोपलेली बाई, दोन लेकराची आई, तिला घेऊन आलास, तिला नांदवतोस, तुला वाटलं का लई तीर मारलास तू? हां, तुझी लायकीच ती होती उष्ट्या बाया लोकाच्या वापरायची. तुझं काय खरं आहे? आणि माझ्यासारख्या पुरीला तू असं बोलतो. तू बघ तुझं काय नीट आहे ती. तुझा बाप तर मेलाय, एक दिवशी माय बी मग अशी वरतोंड हा करून जाईन, मग तुला कळन की भाकरी कोण देतंय आणि भाऊ भाऊ जायचा राहिला विषय कोण नसतंय कोणाचं. कळलं का? एवढं ध्यानात ठेव. तू त्यांचा एक घरगडी घरगडी म्हणून तुला राहावं लागन बघ लास्टला. घरगडी कसं असते भाकरीवर ठेवल्याला, असं असतेच बघा. आम्ही लय ठिकाणी बघितले, आता आमच्या लहानपणापासून बघत आलो आम्ही असे लोकांच्या इथं सालानं नुसत्या भाकरीवारी काही काही लोक असतात. आज बी तुझी तीच गत आहे भाड्या आणि उद्या बी तीच आहे. तू माझी लायकी आणि माझी अवकात काढायलास का होय? अरे तुझीच अवकात नव्हती आमच्या जवळ यायची घाण वासाच्या. तुझ्या थोबाडातून तर नरकासारखा वास यायचा, उलटी यायचा असलं तुझं तोंड आहे आणि तू मला आमची अवकात शिकवायला लागलास. जा की मग करून दाखव चांगली बायको, तुझ्या गांडीत दम आहे तर. आणि माझी लेकरं नाही. अहो ह्यानी ह्यानी दुसरी बायको केली बरं का. ह्याचं बी एक रहस्य सांगते तुम्हाला पब्लिक. ह्यानी दुसरी बायको केली आणि तिच्या सध्या त्या सध्या लेकराला तिच्या लेकराविषयी म्हणजे तिच्या पहिल्या नवऱ्याचे लेकर आहेत, ती बी रांड कशी ह्याच्या घरात आली मुरुळी, तिला बी अक्कल कशी नव्हती, ह्याचा घटस्फोट नाही, ह्यानं का बायको सोडून दिली असेल पहिली, हिला काही सांगणारे लोक नव्हते का, घरात जाऊ होती सांगणारी, त्या बी बाईनं सांगितलं का नव्हतं काय माहिती, पण सांगितलं असेल किंवा नसेल, पण तिला कळून का की आपण कसं कुणाच्या घरात जावं, ह्याचा डिवोर्स झाला नाही काय नाही. बरं आली आली ती आली, तिच्यासोबत घटना अशी घडली की ती बाई त्याच्या घरी नांदत होती, त्या टायमाला ह्या सगळ्या लोकांनी तिला स्वतःला वैयक्तिक त्रास दिला, असंच सेम माझ्यासारखा. आणि ती तर म्हणजे तिनं कधी त्रास बघितलेलाच नाही माझ्या तर अंदाजे, कारण 6 महिने पण तिचं तर नातं टिकलं नाही. मी तरी 2-3 वर्ष रपझप काढले, पण तिनं तर तेवढे बी काढले नाही, त्यांना लेकरू बाळ बी झालं नाही, तिला पहिल्याच 2 पोरी. तर त्या सध्या लेकरांचा ह्यांनी आदर केला नाही किंवा कदर केली नाही. मी तर म्हणते ना, मग ह्यांनी स्वतःच्या लेकराचा ह्यानं जन्म दिलेला म्हणते माझे नाही तर, पण पोरगं मोठं झालं ना तुझ्या गांडीत असं मिरचू भरून विचार, कुणी पैदा केलं तर सांग, कुणी पैदा केलं तर सांग, नाही वेळ आली ना जगलास वाचलास तोपर्यंत बघ तू, तेवढी वेळ येणार आहे. आणि तू त्या बाईच्या लेकराला सध्या त्रास दिला म्हणून ती बाई पळून गेली, अक्षरशः पळून म्हणजे तिच्या माहेरी गेली. ती शेवटी तिचा एकच शब्द आहे आता की मी मरण पण त्यांच्या घरी जाणार नाही, असं बोलते ती बाई. म्हणजे ह्याची किती अवकात चांगली आणि ह्याची काय लायकी आहे आणि ह्याची किती इज्जत आहे. <laughs> आणि आम्हाला इज्जत काढाय, आम्हाला शिकवाय निघाला, आणि ती बी चोराच्या उलट्या बॉम्बा. अरे मी बोललेच काय होते, ह्याला एक फोन लावला आणि ह्याला म्हणलं आधार कार्ड पाठव, ह्यानं पाठवायचं ना झक मारायची, ह्यानं एवढं उरकायची काय गरज आहे, काय बोलते. ह्याला दुधाचा नाही, ह्याला गोचा बोळा दिलेला आहे लहानपणी, <laughs> गोचाच बोळा दिलेला आहे म्हणून शेणाचा गोचा, त्या गाईच्या शेणाचाच दिला. <laughs> असंच काहीतरी झालेलं आहे, त्यामुळं हा माणूस एवढ्या खालच्या थराला जाऊ शकतोय, खालच्या थराला जाऊन बोलू शकतोय. तुझ्या वाचून माझं काय, ही काय आहे यो, ही काडी आहे, इतकं असं सध्या होत नाही, असं सध्या. पण तुझ्यापाशी काढलंय, तुझे लेकर आहे, तू जरी गुखाच बस केले आणि बोलत असशील तरी ती लेकरं तुझी आहेत, ही सगळ्या जगाला माहिती आणि माझ्या आत्म्याला माहिती आणि माझ्या बाळूमामाला बी माहिती, बाळूमामाला माहिती, बाळूमामाची शपथ घेऊन सांगते बघ, तुझं कधी चांगलं नाही होणार. तू लेकरांना माझे नाही म्हणतोयस, लेकरं स्वतः पैदा करून म्हणतोस माझे नाही, पण लेकरं वनवाशी कुठं जाते, माझ्या लेकराचं वाटोळं होईन, त्या दोन जीवाचं हाल होईन आणि त्याचं तुझ्या बराबर तू भू कर पाप, मला पाप नाही करायचं म्हणून मी लेकरं सांभाळायला लागले, मला त्यांचा आशीर्वाद मिळवायचा आहे, मला पुण्य कमवायचं आहे, मला तुझ्यासारखं ना घमंडीत आणि लोकांचं घरगडी होऊन राहायचं नाही. तशी मी कुणाचा घरगडी नाही. स्वतः कष्ट करून राबवून स्वतःच्या पैशाची मालकीण स्वतः होऊन स्वतः मी तुझ्यापेक्षा आनंदी आणि सुखानं जगते. तुला कधी 10-5 रुपये मागितले का तू दिले? आणि तशी तर तू छक्का आहेस, आम्हाला माहिती. तू छक्का छक्का तिकडं बाजारात टाळ्या वाजवीत जाते, तसं तुझं काम आहे. तू त्या भोमच्या चौकात उभारून टाळ्या वाजव, भारी वाटेल बघ ते तुला. मस्त एक साडी घाल, मस्त टाळ्या वाजवीत उभार, एक एक रुपया कमव. ती सध्या लय तुझ्यासाठी महत्वाचं. लोकांच्या मड्यावरचं लोणी चाटून खाणारा तू, आणि तू आम्हाला पुरवीत असतो का पैसा पाणी ज्या टोपट्या? आणि दिला बी नाहीच. आणि वरून काय म्हणतो, माझ्या बापाला शिव्या दिल्या, माझ्या फलाण्याला बिस्ताण्याला देणार ना शिव्या. लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, आम्ही शिव्याच देणार. आम्ही काय पाया पडणार का तुझ्या? आम्ही तरी शिव्या दिल्या, दुसऱ्याने येऊन तुझ्या घरात घुसून सगळे भांडे कुंडे घेऊन आले असते सगळं. तुला बराबर नीट केला असता बराबर. पण ते तुला कसं आहे, माझ्या गरीब बापाचे गैरफायदा घेतला ना तुम्ही. माझे आई वडील गरीब आहेत, त्यांना कधी माहीत नव्हतं, असले खाटीक लोक बघितले नव्हते, किंवा पहिल्यांदाच घरामध्ये लेकीचं लग्न झालंय म्हणून त्यांनी आपलं शांत बसले की बा कुठं काय करीत बसा, आपण गरीब माणसे आहेत, जाऊ द्या आता खा करून, माझं मी करून खायले आमच्या आमच्या वाट्याने आम्ही. पण आम्हाला नुसते डॉक्युमेंट्स मागितले तर एवढं बोलायचं म्हणजे एवढं लोकांचं वाटोळं करून म्हणजे हे काय समजते काय स्वतःला? आणि तू समजू नको, पहिलं मी तुझ्या हातानं लय मार खाल्ला, मारित होतो, ही माझ्या चपला खाल्ली आहे. पण मी तुझ्या चपला खाल्ली तवाच होते 2014ला. आता ते काय नाही, सोडून दे. आता तू माझ्या चपला खालचा आहेस, विचार कर. तुझं माझं काही नातं नाहीये, पण झालं आणि तिथून दोन लेकरं झाले, त्यामुळं तुला डॉक्युमेंट्स ते द्यावाच लागतील त्यांना. कायद्यानं तर देशील. आणि मला माहिती तुझ्यात तेवढा दम नाही की तू कायद्याच्या पुढं आणि कोर्टात असं म्हणशील येऊन की माझे लेकरं नाहीत आणि मी नाही ह्यांना जन्म दिला किंवा दुसऱ्याने पैदा केलेत. तुला ते तुला ना तुझा घाम काढते न घाम, तुझ्या ढुंगणाचे सालपंट निघूस तर तुला <laughs> तुझ्या ढुंगणाचे सालपंट निघूस तर तुला मारते न बघ, एवढं लक्षात ठेव. तू जर लय नखरे लावलेस तर एवढं ध्यानात ठेव. हां, तर मित्रांनो, व्हिडिओ काढायचं कारण तुम्हाला समजत असेल का आहे ती, माझा मुद्दा का आहे ती. ह्या माणसाला डॉक्युमेंट्स मागून ह्यांनी जर देत नाही, ह्यांनी माझी एवढी लायकी, आबरू, इज्जत आणि लेकरं दुसऱ्याची असं साबित करून दाखवले स्वतःच्या तोंडानं, म्हणून मी हा व्हिडिओ काढलाय. तर तुम्हाला काय वाटतंय ना कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ म्हणजे ह्या व्हिडिओतून तुम्हाला जर काही चुकीचं वाटत असेल माझ्या बोलण्यातून तर प्लीज सॉरी, लेकिन पण त्या माणसाची हीच लायकी आहे, ह्याच भाषेत बोलायची लायकी आहे त्याची, त्यामुळे मला तुम्ही माफ करा प्लीज. माझ्या बोलण्यावरून कोणी वाईट नका कमेंट करू. माझा जीव तिष्टून टाकलाय त्या भावानी, मला डॉक्युमेंट्स देईना आणि माझा नंबर पण ब्लॉक करून टाकलाय.
डॉक्युमेंटसाठी खूप सतवलं आहे त्यांनी, खूप अडचणी यायल्यात माझ्या मुलांच्या शिक्षणाला. आणि ह्या लेकरं माझे नाहीत, मग मला राग आलाय, त्यामुळे मी हा व्हिडिओ टाकत आहे आणि मी रोज टाकणार आहे. आता रोज अपडेट देत राहणार आहे. मी स्टोरी सांगता सांगता बंद केली होती, पण परत चालू होणार आहे. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. ह्याच्या दुसरा कंटेंट येईन सुरुवातीपासून. मला बी बघायचं आहे काय करतंय ती. फक्त तुम्ही सपोर्ट करत राहा यूट्यूब फॅमिली. धन्यवाद.